बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करा अशी मागणी सकल हिंदू समाजानं केली आहे. मालवण इथं मोटरसायकल रॅली काढत हिंदूंनी प्रशासनाचं लक्ष वेधलं.
जय शिवाजी, जय भवानी, हर हर धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. सनातन हिंदू धर्माचा विजय हो. या ठिकाणी
संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या औरंगजेबाबद्दल द्वेषाची भावना सकल हिंदू समाजामध्ये आहे, किंबहुना राष्ट्रभक्त नागरिकांमध्ये ज्या औरंग्याबद्दल द्वेषाची भावना आहे, अशा औरंग्याची असणारी कबर ही शासनाने उद्ध्वस्त करावी अशा प्रकारची निवेदनं हे मुख्यमंत्र्यांना देण्याचं आयोजन विश्व हिंदू परिषद अंतर्गत बजरंग दलाने महाराष्ट्रभर केलेलं आहे. आपणही मालवण तालुक्यातून माननीय तहसीलदारांमार्फत माननीय मुख्यमंत्री फडणवीस यांना या औरंग्याची कबर ही लवकरात लवकर शासनाने उकरून टाकावे असं आवाहन समाजातर्फे करत आहोत. आणि अशा प्रकारची कृती नजीकच्या काळात शासनाकडून घडली नाही तर ही कबर उद्ध्वस्त करण्याचं काम ज्याप्रमाणे बाबरी मशिदीचं घडलं तशाच पद्धतीने औरंगजेबाची कबर ही त्या ठिकाणाहून हिंदू समाज हटवेल. आमची विनंती आहे की शासनाचं ते कर्तव्य आहे की जे राष्ट्रद्रोही आहेत अशांची स्मारकं ही समाजासमोर असता कामा नये. स्मारकं कोणाची उभारली जातात? ज्यांच्या समोरून आदर्श घेता येतील अशा आदर्श पुरुषांची, आदर्श व्यक्तींची ही स्मारकं असली पाहिजेत. दुर्दैवाने गेले 300 वर्ष ज्याने अत्याचार केले अशा या औरंग्याची कबर ही हिंदू समाज पाहतो आहे. आणि केवळ हिंदू समाज पाहत नाही तर अनेक मुस्लिम हे त्या ठिकाणी त्याचं जाऊन उदात्तीकरण करत आहेत. अबू आझमी सारखे जे राष्ट्रद्रोही आहेत, आमची विनंती आहे की मुस्लिम समाजाने सुद्धा चांगल्याला समर्थन करावं आणि जे जे वाईट असेल त्या वाईटाच्या विरोधात उभं ठाकलं पाहिजे. आपल्याला माहिती असेल अलीकडच्या काळात ज्यावेळी अमेरिकेने लादेनला ठार केलं. लादेनला ठार केल्यानंतर अमेरिकेने त्याचं शव हे पृथ्वीवर कुठेही गाडलं नाही, ठेवलं नाही, ते समुद्राच्या तळाशी गाडलं. त्याचं कारण जे राष्ट्रद्रोही असतात त्याचं कुठेही उदात्तीकरण होता कामा नये. ही जी अमेरिकेची भूमिका आहे ती या हिंदुस्थानातल्या प्रत्येक नागरिकाची भूमिका आहे. आणि म्हणून आम्ही शासनाला आवाहन करतो की असणारी औरंग्याची कबर ही ताबडतोब उद्ध्वस्त केली पाहिजे. औरंग्याचे प्रताप तर सगळ्यांना माहीतच आहे. ज्याने आपल्या बापाला कैदेत टाकून मारलं, ज्याने आपल्या भावाला मारलं, ज्याने आपल्या कुटुंब उद्ध्वस्त केलं, आमच्या लाखो आया बहिणींची इज्जत लुटली, अनेकांची कत्तल केली, अशा औरंग्याचं स्मारक हे हिंदुस्थानात नव्हे जगामध्ये कुठेही होता कामा नये, अशा प्रकारची सकल हिंदू समाजाची मागणी आहे. आम्ही आपल्याला विनंती करतो की हे शासनाने त्वरित करावं. आपल्याला अनेक गोष्टी सांगता येतील. आजही राष्ट्रद्रोही असणाऱ्या शक्ती कार्यरत आहेत. परवा मालवणमध्ये घडलेली घटना जी एका भंगारवाल्याकडून घडले, खरी म्हणजे मालवण आपल्याला वाटते ही मालवण पुरती मर्यादित आहे. दुर्दैवाने या घटनेचे वर्तमानपत्रांमध्ये बातम्या आल्या आणि बातम्या आल्यानंतर या संपूर्ण देशभर अनेक वर्तमानपत्रात, कदाचित त्या छोट्या असतील, कदाचित आपण त्याच्याकडे डोळेझाकही करू शकतो, परंतु राष्ट्रद्रोही असणारे काही लोक जे आपल्या हिंदुत्वाच्या विरोधक आहेत, अशा काही लोकांनी म्हणजे पश्चिम बंगालमधल्या तृणमूल काँग्रेसच्या एका खासदाराच्या ती बाब लक्षात आली, ती बाब वाचनात आली आणि त्यांनी ती बाब सुप्रीम कोर्टाला कळवली. कोणती बाब? तर इथल्या वकिलांनी त्या दिवशी त्या असणाऱ्या बांगलादेशाचं वकीलपत्र घेतलं नाही, अशा प्रकारच्या आलेल्या बातमीचं कात्रण तृणमूल काँग्रेसच्या खासदाराने सुप्रीम कोर्टात दिलं. सुप्रीम कोर्टाने ते चौकशीसाठी पाठवलं. एवढ्या मोठ्या प्रमाणावर राष्ट्रद्रोही माणसं ही साखळीमध्ये गुंतलेली आपल्याला दिसतंय, त्यांचे लक्ष आहे. आपल्याला विनंती आहे, हिंदुत्ववादी असणाऱ्या सगळ्या नागरिकांनी अशाच पद्धतीने जागृत झालं पाहिजे आणि ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रद्रोही म्हणून असेल अशा राष्ट्रद्रोहींची एक यादी केली पाहिजे, त्याची प्रशासनाला यादीची जाणीव करून दिली पाहिजे. प्रशासन जर लक्ष घालणार नसेल तर निश्चितपणे हिंदू समाजाला पुढे येऊन याच्या संबंधी लक्ष घालावाच लागेल आणि यासाठी सकल हिंदू समाज समर्थ आहे आणि अशा पद्धतीच्या राष्ट्रद्रोहींना त्या ठिकाणी थारा नाही. आम्ही आपल्याला विनंती करतो पोलीस स्टेशनला की शांतता ठेवणं हे आपलं काम आहे, पण सज्जनाला दम देऊन जर आपण शांतता ठेवण्याचा प्रयत्न केला तर बीडमध्ये जे घडलं ते सर्वत्र घडू शकतं. आपल्याला विनंती आहे, सज्जन असलेल्या शक्तीच्या मागे आपलं जे ब्रीद वाक्य आहे त्या ब्रीद वाक्याप्रमाणे सज्जनाच्या मागे उभे राहा, त्यांचं समर्थन करा आणि जे जे म्हणून या राष्ट्राचे विरोधक असतील, समाजामध्ये तेढ निर्माण करणारे असेल, अशा शक्तीला आपण आळा घातला पाहिजे आणि त्याच्यातनं शांतता निर्माण केली पाहिजे. अन्यथा एक दिवस जे काही अयोध्येमध्ये घडलं ते मालवण सारख्या ठिकाणी घडायला सुद्धा वेळ लागणार नाही. अशा प्रकारचं आवाहन मी आपल्याला करतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण प्रशासनानं यात वेळीच लक्ष घालण्यासाठी आवश्यक त्या ठिकाणी आमचं निवेदन योग्य पद्धतीने पाठवावं. आमच्या या निवेदनाचा स्वीकार आपण तहसीलदारांनी करावा आणि आता लिहिलेलं जे निवेदन आहे ते वाचन हे आपल्या समोर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.